टोमॅटो पिकाची लागवड मोठ्या प्रमाणात सुरू झाली आहे आणि शेतकऱ्यांना सर्वात मोठा हा प्रश्न पडला आहे की टोमॅटोला बेसल डोस कोणता द्यावा. नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल Agriwala Marathi. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत की टोमॅटोला आपण योग्य बेसल डोस कोणता निवडू शकतो. जे कोणी शेतकरी बांधव आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आहे किंवा ज्यांनी अजून आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर कृपया करून सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये आपण कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न इथं काढण्यासाठी योग्य बेसल डोसचा वापर करणार आहोत. आता बेसल डोस म्हणजे काय आपण हे समजून घेऊया. बेसल डोस म्हणजे टोमॅटो लागवडीपूर्वी दिली जाणारी खते. याच्यामध्ये प्राथमिक अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य हे तीन अन्नद्रव्य येतात. ही अन्नद्रव्य झाडाची वाढ चांगली करण्यास, मुळांचा विकास करण्यात आणि उत्पादन वाढीत खूप मोठ्या प्रमाणात कार्य करत असतात. शेतकरी मित्रांनो, बेसल डोस टाकण्यापूर्वी माती परीक्षण करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण माती परीक्षण जर का असेल तर आपल्याला जमिनीतील सेंद्रिय कर्बाचं प्रमाण किती हे समजतं, जमिनीतील पी एच आणि ई सी समजतो आणि तिसरं जमिनीत उपलब्ध असलेले अन्नद्रव्य एन पी के हे आपल्याला समजतं. याच्यामुळं काय होतं, जमिनीतील जे अन्नद्रव्य त्याच्यावरती आपल्याला अचूक खतांची मात्रा देता येते. दुसरं, जो आपला अनावश्यक खतांवरचा खर्च आहे तो आपल्याला कमी इथं करता येतो. म्हणजेच काही शेतकरी पंचवीस हजार तीस हजार टोमॅटोसारख्या पिकाला बेसल डोसवरती खर्च करतात आणि त्यांचा खर्च वाढवून घेतात. सांगायचं तात्पर्य हेच आहे की खूप महागडा बेसल डोस वापरणं योग्य राहील असं नाही, फक्त आपल्याला खतांचा योग्य प्रमाणात वापर करायचा आहे. यासाठी माती परीक्षण करून बेसल डोस देणं कधी पण योग्य राहील, जर आपल्याला कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पादन काढायचे. आता बेसल डोसमध्ये कोणती अन्नद्रव्ये द्यावी? तीन प्रकारचे अन्नद्रव्ये असतात, प्राथमिक, दुय्यम आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये. प्राथमिक अन्नद्रव्यामध्ये नत्र, स्फुरद, पालाश यांचा समावेश होतो. ही अन्नद्रव्ये झाडाच्या निरोगी वाढीसाठी खूप प्रमाणात लागतात आणि प्रत्येक घटकाचा हा स्वतंत्र कार्यभाग आहे. फॉस्फरस झाडाच्या मुळांच्या वाढीसाठी खूप महत्त्वाचा आहे, तसंच फुलधारणा आणि फळधारणा यासाठी फॉस्फरस खूप मोठ्या प्रमाणात लागतो. फॉस्फरस जमिनीत हळूहळू उपलब्ध होत असतो, म्हणून बेसल डोसमध्ये तो देणं योग्य राहील. पोटॅश झाडाच्या रोगप्रतिकारक शक्तीसाठी खूप महत्त्वाचा घटक आहे. पोटॅशमुळे झाडाची रोगप्रतिकारक शक्ती वाढते आणि पिकाच्या फुलधारणेस आणि फळधारणेस देखील पोटॅशचे खूप मोठे कार्य आहे. टोमॅटो फळाची चकाकी आणि टिकवण क्षमता वाढवण्यासाठी पोटॅश आवश्यक आहे. फॉस्फरस प्रमाणेच पोटॅश हळूहळू उपलब्ध होत होत असल्यामुळे त्याला बेसल डोसमध्ये देणे फायदेशीर राहील. आणि तिसरं, नायट्रोजन. नायट्रोजन हे झाडाच्या शारीरिक वाढीसाठी आणि हिरवा पानांसाठी आवश्यक असतो. मात्र नायट्रोजन पाण्यामध्ये लगेच विरघळतो आणि धुवून देखील जाऊ शकतो, त्यामुळे तो बेसल डोसमध्ये न वापरता आपण टप्प्याटप्प्याने ड्रीपच्या माध्यमातून त्याचा वापर करू शकतो. आता दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर ही तर तीन अन्नद्रव्ये येतात. कॅल्शियममुळे टोमॅटो फळातील पेशी मजबूत होतात, तसेच टिकाऊपणा वाढतो. ब्लॉसम इन रॉट हा जो रोग आहे हा कॅल्शियमच्या डिफिशियन्सीमुळे होतो आणि कॅल्शियम हे असं अन्नद्रव्य आहे ते मुळांपासून ते फळापर्यंत जाण्यासाठी खूप वेळ लागतो, याच्यामुळे त्याचा वापर बेसल डोसमध्ये करणं कधी पण योग्य राहील. तसंच मॅग्नेशियम हरितद्रव्य निर्मितीसाठी खूप महत्त्वाचं आहे. मॅग्नेशियमच्या अभावामुळे पाने पिवळी पडतात आणि आपलं तिथं उत्पन्न कमी होऊ शकतं. तसंच सल्फर हे नायट्रोजनच्या प्रभावी वापरासाठी आणि पोटॅश आणि फॉस्फरसच्या अपटेकसाठी खूप महत्त्वाचं काम करत असतं. जर सल्फरचं प्रमाण जर का आपल्या जमिनीत चांगलं असेल तर फॉस्फरस आणि पोटॅश ही अन्नद्रव्ये चांगल्या प्रमाणात उचलली जाणार आहे, अपटेक केली जाणार आहे. याच्यामुळे सल्फर देखील खूप मोठ्या प्रमाणात टोमॅटो पिकाला लागतं, त्याचा देखील वापर आपण बेसल डोसमध्ये करणं खूप गरजेचं आहे. सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये झिंक, फेरस, मॅग्नीज, कॉपर यासारखी अन्नद्रव्ये येतात. ही अन्नद्रव्य टोमॅटो किंवा कोणत्याही पिकाला त्यांची आवश्यकता मोठ्या प्रमाणात नसते, एकदम थोड्या प्रमाणात याची आवश्यकता असते. याच्यामुळं यांची जी कमी आहे ती आपण स्प्रेद्वारे किंवा ड्रीपमधून देखील आपण सोडली तरी ती सहज भरून निघू शकते, म्हणून यांचा वापर आपण बेसल डोसमध्ये करणार नाही. जर आपण सूक्ष्म अन्नद्रव्यांचा वापर बेसल डोसमध्ये केला तर खूप जास्त चान्सेस असतात की खतांमध्ये केमिकल रिॲक्शन होऊन फॉस्फरस किंवा पोटॅश यासारखे अन्नद्रव्य जमिनीमध्ये फिक्स होतील आणि आपण जो काही बेसल डोस दिला आहे तो पिकाला तिथे लागू पडणार नाही. याच्यामुळे सूक्ष्म अन्नद्रव्य आपल्याला बेसल डोसमध्ये नाही टाकायचं. तर या हिशोबाने आपल्याला जो बेसल डोस निवडायचा आहे त्याच्यामध्ये आपण हा एक प्रेफरन्स घेऊ शकता. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे दहा सव्वीस सव्वीस दोन बॅग किंवा नऊ चोवीस चोवीस दोन बॅग. त्याच्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे सिंगल सुपर फॉस्फेट दोन बॅग, I C L कंपनीचं जे पॉलिसल्फेट आहे ते घ्यायचं आहे आपल्याला तीन बॅग आणि निंबोळी पेंट घ्यायचं आपल्याला चार बॅग म्हणजे दोनशे किलो. याच्यामधून आपल्याला काय भेटणार आहे एन पी के नत्र स्फुरद पालास, तसेच कॅल्शियम, मॅग्नेशियम आणि सल्फर हे तीन अन्नद्रव्य आपल्याला इथं मिळणार आहे. निंबोळी पेंड हे मो थोड्या मोठ्या प्रमाणात इथं कीटकनाशकाचं म्हणून देखील काम करणार आहे. ज जमिनीमधील जे कीट आहे ते निंबोळी पेंडमुळं मरण्यास ते मदत होणार आहे. त्याच्यामुळं हा जो बेसल डोस आहे हा खूप चांगला आहे, एकदम विचार करून बनवलेला हा बेसल डोस आहे, नक्की तुम्ही वापरा. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. जर टोमॅटो पिकामध्ये पुढील काही समस्या तुम्हाला जर का जाणवत असतील तर कमेंटमध्ये नक्की कळवा, आपण त्याच्याविषयी नक्की व्हिडिओ बनवू. तोपर्यंत Agriwala Marathीला शेअर करा.